शुभप्रभात सर्वांना. तर कसे आहात मंडळी? तर आरवी भैयाच्या चॅनलवरचे प्रत्येक व्हिडिओ बघा, कारण व्हिडिओमध्ये प्रत्येक गमती जमती दाखवलेले आहे. गुड मॉर्निंग मंडळी. बघा, मी आणि आरवी आलेलो आहे बाहेर. तर आरवी, good morning ma'am. Good. गरमागरम प्रियानं चपाती करणं चालू केलेलं आहे. तर मला वाटतं की आज आम्ही चहा चपाती खाणार आहे. तर हा आहे चहा. हे कसला चमचा आहे का?
हे पळी आहे लाकडी. मला सकाळी तेल उलतान सापडलं नव्हतं म्हणून मी असं जुगाड केलेलं आहे.
एवढी मोठी पळी आणि ह्यानं तेल. बघा, पळी घेतलेली आहे कसली.
लाकडी.
इकडे माझी चहा चपाती तयार आहे. प्रियानं आता कोणती तरी भाजी करायला सुरुवात केलेली आहे. मला वाटतं की वांग्याची भाजी आहे. इथं बघू शकता, वांग्याची भाजी करणं चालू आहे प्रियाचं. आणि इथं मस्तपैकी आता इथं कट आलेला आहे, याच्यामध्ये वांग टाकणार आहे आणि देणार आहे भाजी.
आमटी छान.
हे बघा, वांग टाकणं चालू झालेलं आहे. ताजी ताजी गावाकडली वांगी आहेत, मम्मीनं दिलेले आहेत. खोबऱ्याची चटणी करायला चालू आहे, घरगुती चटणी आहे. आणि ह्याच्यामध्ये बघा आता, कारण हे जेवताना समजा एखादी भाजी आपल्याला आवडत नसेल किंवा कधी काय मूड आला तर आपण ही खोबऱ्याची चटणी खाऊ शकतो. तर अशा पद्धतीने प्रिया करत आहे. तर कोणाकोणाला अशी खोबऱ्याची चटणी आवडते तर त्यांनी कमेंट करून सांगा. तर सर्वात जास्त मला वांग्याची भाजी आवडते आणि ती पण पातळ भाजी आणि त्याला कर्री वगैरे आलेली कालवण. तर ही बघा आता होत आहे, तर आपण खायला घेणार आहोत. आता मस्तपैकी माझ्या तोंडाला पाणी सुटलेलं आहे. मस्तपैकी आता भाजी होत आहे. ते आपलं वांग तयार झालेलं आहे. तर आता आपण जेवणाचं ताट घेणार आहोत प्रियाकडून. कर्री टाक, कर्री, हा कर्री टाक ना थोडी. मला मित्रांनो कर्री जास्त आवडते, तिखट पण जास्तच आवडते. भरपूर तिखट मी खात आहे, कारण मी तिखट खूप मला आवडतं पहिल्यापासून. तर त्याच्यामुळे मी बघा प्रियाकडून तिखट घेतलेलं आहे वांग. तर आता आपण घेतलेला आहे कांदा आणि लिंबू, त्याच्यानंतर कोथिंबीर थोडीशी टाकलेली आहे वांग्याच्या भाजीवरती, कालवणावरती. तर चपात्या आपण घेत आहोत आता. चपात्या दोन टाक मला. तर हा बघा मी मुळा घेतलेला आहे. तर त्याच्यानंतर आता मी थोडीशी चटणी घेणार आहे, लाल चटणी, खोबऱ्याची चटणी आहे. तर बघा ही मगाशीच केलेली आहे. तर अशा पद्धतीनं मी आज जेवण करणार आहे. तर तुम्ही बघू शकता असं माझं आजचं ताट आहे. तर मस्तपैकी स्टार्ट करणार आहे. या जेवायला सर्वांना.
बघा, इथं जेवणाची पंगत बसलेली आहे. आरवीन पप्पा जेवत आहेत.
या जेवायला मंडळी. आरवी जेवायला म्हणा.
बघा आरवी आणि मी दोघं जण जेवत आहे, कारण आरवीला तिखट आवडतं माझ्यासारखं. आरवी तिखट खाणार काय रे भैया? कुठं जाते दीदी? स्कूलला जाते. हा, अरे आता कुठं चाललाय तुम्ही आरवी? आरुषीच्या बड्डेला. ओ, तुझ्या फ्रेंडच्या बड्डेला ना. आणि भैयाला पण घेऊन चालली का? भैया तू पण जाणार? भैया तू जाणार का? तर बघा आरवी भैया तयार होऊन आरवीच्या फ्रेंडकडे चाललेले आहेत. तिचा बड्डे आहे आज, चौथा बड्डे आहे I think. स्वतःच्या स्वतः घालते सँडल. आरवी तुला येतं घालायला? व्हेरी गुड, छान. आणि भैया बघा शूज घालून रेडी झालेला आहे. भैया या बघू इकडं, भैयो बघू शूज. हा रेडी झालाय बघा, भैया रेडी झाला. आता दीदी बघा कशी सँडल घालती, तिला सँडल घालता येतात. चाललेले आहेत आता बड्डेसाठी आरुषीच्या आरवीच्या फ्रेंडकडं. भैया पण चाललेला आहे. चला बाय बाय.
गिफ्ट काय?
गिफ्ट काय घेतलं? गिफ्ट बघू.
तिला मी एक कलरचं बुक घेतलेलं आहे आणि एक
वाव, कलर बुक घेतलेला आहे आरवीकडून आरुषीला गिफ्ट.
आणि ऑल इन वन एक बुक आहे जे त्या अल्फाबेट्स सगळे मुलामुळे अक्षर वगैरे जे आहे त्यासाठी असे दोन बुक घेतलेले आहेत बर्थडेसाठी.
हां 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 हां, बर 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 बर, ओके.
बाय.
चला मग bye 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 bye. आरुषीच्या बड्डेला जावा. बाय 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 कर भैया. Bye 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 bye.
गेलं तिकडून जायचं.
भैया जा बाय. अरे राहू दे चप्पल, चप्पल राहू दे, जावा. हां जावा, बाय बाय.
डोर लॉक.
तर तिच्या बेस्ट फ्रेंडसोबत आम्ही काही फोटोज काढलेले आहेत, तर दोघींना उभा करून. तर बघा प्रत्येकजण येऊन त्यांचा फ्रेंड जो आहे तर तिच्यासोबत तिला गिफ्ट देत आहे आणि त्यांच्यासोबत फोटो काढत आहे. तर आरुषी बघा किती खूप चांगली नटलेली आहे. तर फोटो काढणं चालू आहे प्रत्येकाचं, तर तुम्ही बघू शकता. तर आरवी बघा आमची इथं उभं राहिलेली आहे. तर आरवी फर्स्ट टाइमच बघत आहे, तिचा बड्डे होत आहे. ते सर्व मुलांची गोंधळ चालू आहे. तर आता इथं बघू शकता ओवाळणी चालू केलेली आहे, तर प्रत्येकजण येऊन ओवाळत आहे. तर आरुषी बघा बसलेली आहे कशी. आणि त्याच्यानंतर ओवाळणी झाल्यानंतर त्याच्यानंतर केक कापायचा आहे. आता बघूया. तर सर्व मुलं बघा रेडी झालेले आहेत, टोप्या वगैरे दिलेल्या आहेत सगळ्यांना. तर हे सगळी त्यांची गँग आहे आरवीची. तर सर्वजण बघा किती शांत बसलेले आहे, प्रत्येकजण इकडे तिकडे बघायला लागलेले आहेत. छोटी छोटी मुलं आहेत मस्तपैकी. आमचा भैया मात्र गेलेला नाही आहे तिथं, कारण भैया आमचा छोटा आहे, त्याचे मित्र वेगळे आहेत आणि हे मोठे मित्र आहेत, म्हणजे आरवीचे फ्रेंड आहेत ते सगळे. आता सगळे रेडी झालेले आहेत. तर आता बड्डेला सुरुवात होत आहेत, केक कटिंग करणार आहेत आणि हॅपी बड्डे म्हणणार आहेत. किती छान छान टोप्या दिलेल्या आहेत सगळ्यांना आरुषीला. तर केक बघा किती मोठा आणलेला आहे, मस्त आहे, प्रिन्सेस केक आहे आणि त्याचे 2 ते 3 थर आहेत. तर सर्वांना केक पुरेल असा एवढा मोठा केक आहे.
तर अशा तऱ्हेने बघा हॅपी बर्थडे टू you झालेला आहे आरुषीचा. तर सर्व मुलांनी आनंद घेतलेला आहे. या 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 या, आरवी आलेले आहे बड्डेनं. आरवी, काय केलं बड्डेला? बघू तुला काय काय दिलं. काय दिलं तुला? पर्स दिली की काय? चॉकलेट दिलं? बोल.
हे बघा, आरुच्या फ्रेंडनं आरवीला मला रिटर्न गिफ्ट दिले. आपण खोलूया. एक भैया दे.
बाय, काय आणलंय बघू गिफ्ट. हा, हे आरवीचं गिफ्ट आहे. तुला एकन भैयाला एक दिलंय. हा, ते तुझं काढ आणि भैयाचं मम्मा काढते. मम्मा काढते भैयाचा. काढा बघू काय गिफ्ट आहे बघू. अरे बापरे, काय रॉकेट आहे काय? आरवीसाठी कलर पेन्सिल दिलेत. तू दिले गिफ्ट? हा, आणि हे तुला तुला काढून देऊ मी? कलर पेन्सिल आहेत तुला.
ते उद्या करायचं.
हा, उद्या कलर करायला. दाखव ना कशा त्या बघू. काय दिलेलं आहे बघा.